दादा, ओमा ओमा.
नुकताच दहीहंडीचा जल्लोष सर्वांनीच अनुभवला आहे. मात्र कोकणातल्या गावांमधील दहीहंडीची मजा काही औरच असून गावातून आबालवृद्धांपासून बालगोपाळांपर्यंत एकमेकांच्या हात धरून गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्हा बाळा असं म्हणत घरोघरी निघालेली मिरवणूक आणि त्यानंतर तेलाने गुळगुळीत केलेल्या उंच लाकडी वाशावर चढून दहीहंडीची फोडण्याची कसरत एक वेगळाच अनुभव देऊन जाते. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील मांदाटणे गावात दहीहंडीच्या दिवशी सकाळी दहा वाजल्यापासूनच दहीहंडीचा जल्लोष पाहायला मिळाला. सायंकाळी चार वाजेपर्यंत हा जल्लोष सुरू होता. याची दृश्ये टिपली आहेत आमचे नेहमीचे सहकार्य करणारे शैलेश ढवळे यांनी. फुरकान वास्ता, Aaghat News Maharashtra, Raigad.
इकडे बघ, इकडे बघ.
ती दये दुधात साखर.